शहरात राहणाऱ्या एका टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली चिमणी लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार. घरात आई वडील दोघेही नोकरी करणारे व एक मोठा भाऊ. भाऊ BCom झाला व तो एका कोऑपरेटिव्ह बँकेत नोकरीला लागला. चिमणी खूप हुशार म्हणून इंजिनिअरिंगला गेली. BE computer झाली. कॅम्पसमध्येच तिला चांगले 7 लाखांचे पॅकेज मिळाले व वयाच्या 22व्या वर्षी तिचा जॉब सुरू झाला. तिचे आई वडील व भाऊ यांच्या तिघांच्या पगाराची बेरीजसुद्धा एवढी येत नव्हती. त्यामुळे साहजिकच अरमान सातवे आसमान तक पोहोच गए थे. आता तिच्यासाठी वर संशोधन सुरू झाले. मुलगा न्यूक्लिअर फॅमिलीतला, वेल सेटलच हवा, इंजिनियर हवा, IT किंवा सॉफ्टवेअरमधलाच हवा याच अटींवर व मुलाचे आईवडील सोबत नको ही सुप्त अट, या अटींवर मुले बघायला सुरुवात झाली. सुरुवातीलाच त्यांना एक स्थळ आले. ते त्यांच्या चच्या अटींमध्ये फिट्ट बसणारे होते. मुलगा एकुलता एक, IT engineer, 10 लाखांचे पॅकेज, देखणा, रुबाबदार, वेल सेटल होता. आई वडील गावी राहणारे, भरपूर शेतीवाडी, म्हणजे त्याची पण अडचण नव्हती. पण मुलाचे वय होते 28 तर मुलीचे वय 23. वयामध्ये 5 वर्षांचे अंतर. चिमणीच्या आईला हे वयातील अंतर जास्त वाटले. तिच्या मते मुलाच्या व मुलीच्या वयामध्ये 2 ते 3 वर्षांपेक्षा जास्त अंतर नको. तसेच आत्ता तर सुरुवात केली आहे, मिळतील याहून चांगले, असा विचार करून क्षमस्व म्हणून मुलाला नकार कळवण्यात आला. सुरुवातीलाच एवढे चांगले स्थळ चालून आल्याने व भरपूर चॉईस समोर दिसत असल्यामुळे अपेक्षा आणखीन वाढल्या. मुलगी BA आहे, एवढा पगार आहे, तर मुलगा वेल इस्टॅब्लिश व तिच्यापेक्षा जास्त शिकलेला हवा. नवऱ्याचे शिक्षण व पगार हे बायकोपेक्षा जास्त असले पाहिजे असे चिमणीच्या आईला वाटू लागले. त्यामुळे मुलगा ME, MTech, MS किंवा PhD झालेलाच असला पाहिजे अशी नवीन अट लागू झाली. आता या कॅटेगरीतली बहुसंख्य मुले वयाने जास्त, चष्मा लावणारी, टक्कल पडू लागलेली अशी होती. जी सुयोग्य मुलं या कॅटेगरीत बसत होती त्यांच्याही काही अपेक्षा होत्या व त्यांना याहून उत्तम स्थळं चालून येत असल्यामुळे ते चिमणीला नापसंत करत. त्यामुळे जी मुले चिमणीला पसंत पडत त्यांना चिमणी पसंत पडत नसे आणि ज्या मुलांना चिमणी पसंत पडत असे ती मुले चिमणीला पसंत पडत नसत. असा खेळ सुरू झाला. बघता बघता या खेळात 4-5 वर्ष गेली. चिमणीचे वय वाढत चालले. त्यामुळे थोडे कॉम्प्रोमाइज करून BEला BE चालेल अशी अट शिथिल करण्यात आली.
पण या 5-6 वर्षाच्या जॉबमध्ये चिमणीचे पॅकेज चांगलेच वाढले होते. सांगून येणाऱ्या मुलांचे पॅकेज त्यापेक्षा कमी होते. चिमणीच्या आईच्या, हो हो आईच्याच अटीत ती मुले बसत नव्हती. बिझनेस करणारी व चिमणीपेक्षा जास्त कमवणारी मुले सांगून आली, पण बिझनेस करत असल्याने जॉईंट फॅमिली होती. मुलीच्या संसारात आई वडिलांची व बाकीच्यांची अडचण नको हा सुप्त हेतू मनात असल्याने नोकरीवालाच पाहिजे हे कारण सांगून नकार कळवण्यात आला. चिमणीचे वय 29 झाले आणि एक मोठा टर्निंग पॉइंट आला. चिमणीच्या भावाचे लग्न झाले. चिमणीलाही कंपनीने 6 महिने प्रोजेक्टसाठी अमेरिकेला पाठवले. परत आल्यावर नाही म्हटलं तरी मिळत असलेला पगार, परदेशवारीमुळे आलेला मीपणा व नणंद भावजाईच्या नात्यातील पूर्वापार चालत असलेले प्रेम यामुळे घरात रोज कटकटी सुरू झाल्या. त्यामुळे ती काही वर्ष पुन्हा परदेशी गेली. आणखीन काही वर्ष गेली. आता चिमणी 33 वर्षाची झाली असून प्रौढ दिसू लागली आहे. वर संशोधन सुरूच आहे. पण आता समस्या अशी आहे की 35शीतील बहुतेक मुले डायव्होर्स झालेली, काहीतरी प्रॉब्लेम असणारी किंवा काही वाईट व्यसने असलेली आहेत. आता अटी बऱ्याच शिथिल झाल्या आहेत. आता कोणताही मुलगा चालेल. BE ऐवजी MCA किंवा MCM असला तरी चालेल. त्याचा पगार कमी असला तरी हरकत नाही. आता चिमणीच्या आईवडिलांनी ज्योतिषांचे उंबरठे झिजवायला सुरुवात केली आहे. भरपूर पैसे खर्च करून सगळ्या प्रख्यात ज्योतिषांना चिमणीची पत्रिका दाखवून झाली आहे. प्रत्येक ज्योतिषांनी सांगितलेले उपाय, शांती व खडे वापरून झाले आहेत. चिमणीने स्वतःचे लग्न स्वतः ठरवावे म्हणून स्वातंत्र्यही देऊन झाले. पण लव्ह मॅरेज करण्याचे धाडस चिमणीत नाही. अजूनही चिमणीसाठी मुले पाहणे चालूच आहे. आता चिमणी 40 वर्षाची झाली आहे. तिच्याजवळ स्वतःचे सुंदर घर, गाडी व भरपूर बँक बॅलन्स आहे. पण आयुष्य नासलंय. काळजी करणारे कोणीही मायेचे माणूस जवळ नाही. वैराण झाले आयुष्य. आता आई वडील वयोमानानुसार थकलेत. मुलीच्या संसारात सासू सासरे नको म्हणणाऱ्या आईला सून सांभाळत आहे. चिमणी एकटी पडलीये. कोण चुकले? चिमणी, चिमणीचे वडील की चिमणीची आई? अपेक्षा व अटींचा हा खेळ सध्या अनेक चिमण्यांच्या आयुष्यात चालू आहे. विशेषतः उच्च शिक्षित कुटुंबामध्ये अशा चिमण्यांची संख्या वाढत चालली आहे. ज्यांना फक्त मुलीच आहेत त्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावे की आपण मुलींना आयुष्यभर पुरणार नाही. आपल्यानंतर तिला कोणाचाही आधार असणार नाही. त्यामुळे योग्य वयात लग्न होणं गरजेचं आहे.